shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. येत्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर महापालिकेतील प्रभाग रचनेची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे शहराच्या राजकीय वातावरणात हालचालींना वेग आलाय. मागील निवडणुकीत ज्या पद्धतीने प्रभाग रचना करण्यात आली होती त्याच धर्तीवर यंदा ही प्रक्रिया राबवली जात आहे. त्यामुळे 17 प्रभागांमध्ये प्रत्येकी 4 नगरसेवक निवडून येणार असून एकूण 68 नगरसेवकांची निवड केली जाणार आहे. प्रभागाच्या सीमारेषा कशा प्रकारे आखल्या जातील याकडे इच्छुक उमेदवारांचे लक्ष लागले आहे. एखाद्या भागातील मतदारांचे गट दुसऱ्या भागात गेले तर काही इच्छुक उमेदवारांची अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे काही भाग वगळणे, काही भाग जोडणे यासाठी स्थानिक राजकीय नेते प्रशासनावर दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू करतात. दुसरीकडे प्रभाग रचनेचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर इच्छुक भावी नगरसेवकांनी आपल्या संभाव्य प्रभागातील सक्रियपणे लक्ष घालण्यास सुरुवात केली आहे. प्रवासी वाहतूक सुरळीत पार पडावी यासाठी राज्य परिवहन मंडळातर्फे नियमावली आखून दिली गेली आहे. मात्र या नियमांचे उल्लंघन करत एक धक्कादायक प्रकार अहिल्यानगर शहरात समोर आलाय. एसटी महामंडळाच्या अहिल्यानगर ते भिवंडी या बरावरील चालक आणि वाहन यांनी ड्युटीवर असताना मद्यप्राशन केले आणि प्रवासी भरलेल्या बसमध्ये मार्गस्थ झाले. ही गंभीर बाब प्रशासनाच्या लक्षात येताच त्यांनी नेप्ती शिवारात बस थांबवून ऑनलाईन टोल फ्री क्रमांकावर तक्रार केली आणि त्यानंतर हा प्रकार चव्हाट्यावर आला. तरुणाच्या मानसिक त्रासाला कंटाळून युवतीने आत्महत्या केली. वैष्णवी गणेश घोरपडे असे मयत तरुणीचे नाव आहे. या प्रकरणी तरुणाविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त करणे व अन्य कलमांद्वारे गुन्हा दाखल करण्यात आलाय. ऋषी फुंदे असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे.
निष्काळजीपणे चालवलेल्या दुचाकीने जोरदार धडक दिल्याने ती गंभीर जखमी झाली. सरस्वती बालाजी नंदाल असे जखमी झालेल्या महिलेचे नाव आहे. ही घटना 11 जून रोजी रात्री 9:10 सुमारास घडली. जखमी सरस्वती नंदाल यांनी फिर्यादीवरून अज्ञात दुचाकी विरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सरस्वती वा खासगी हॉस्पिटलमध्ये काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. त्या आपल्या ड्युटीनंतर रात्री 9 वाजता पायी घरी जात होत्या. हरळ हॉस्पिटलच्या शेजारी असलेल्या कासल इमारतीसमोर आल्यानंतर पाठीमागून आलेल्या दुचाकी बालकाने भर वेगवान व निष्काळजीपणे दुचाकी चालवत असताना सरस्वती नंदाल यांना जोराची धडक दिली. या धडकेमुळे त्या रस्त्यावर जोरात फेकले गेले आणि जखमी झाले आहेत. या घटनेचा पोलीस अधिक तपास करत आहेत. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार सुनील भिंगारदेवे आणि लक्ष्मण बोडके हे रात्री गस्ती ड्युटीवर असतानाच माळीवाडा परिसरात गस्त घालत होते. दरम्यान बस स्थानकाजवळ अण्णाभाऊ साठे वस्तीतील गल्लीमध्ये एक इसम अंधाराचा फायदा घेत आडोशाला लपून बसलेला आढळला. पोलिसांनी त्याला थांबवून विचारणा केली असता त्याने प्रथम नाव पत्ता सांगण्यास टाळाटाळ केली. अधिक चौकशी केल्यानंतर त्याने आपले नाव आसाराम ताताराम म्हस्के असल्याचे सांगितले. पोलिसांनी विचारले असता त्याने लपून बसण्याचे कोणतेही ठोस कारण त्याने दिले नाही. त्यामुळे पोलिसांनी त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. shaharachi khabarbat मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.